ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान.
कल्याणच्या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त शेनाळे तलाव परिसरात आयोजित प्रभू श्रीरामांच्या महाआरतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण संस्कृती मंच आणि इतर सामाजिक संस्थांच्या माध्यमातून कल्याणात तीन ठिकाणी या महाआरती घेण्यात आल्या. कल्याणच्या ऐतिहासिक शेनाळे तलाव परिसर आज ढोल ताशांच्या गजरासह प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने निनादून गेला. सुरुवातीला पाचजन्य ढोल ताशा पथकाकडून लयबद्ध वादन, त्यानंतर मारुती स्तोत्र, श्रीराम रक्षा पठण करून मग श्री गणेश आणि श्रीरामांची आरती संपन्न झाली. यावेळी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री आणि भिवंडी लोकसभेचे भाजपा उमेदवार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, स्वागत यात्रा समन्वयक doctor Prashant Patil, I M A Kalyan अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, कल्याण संस्कृती मंचचे ॲडव्होकेट निशिकांत बुदकर यांच्यासह कल्याणातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.